नाशकात कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात ही बैठक आहे. आजही पालकमंत्र्यांविनाच ही बैठक पार पडणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडेल. मंत्री गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवळ या बैठकीसाठी उपस्थित असतील. गेल्या सहा महिन्यांपासून नाशिक रायगडचं पालकमंत्रीपद हे रखडलेलं आहे. त्यामुळे आजही पालकमंत्र्यांविनाच ही बैठक पार पडणार आहे. आज कुंभमेळा संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. मात्र नाशिक आणि रायगडचं पालकमंत्री पदाचा वाद अजूनही पेटलेला असतानाच आज देखील पालकमंत्र्यांविनाच ही बैठक पार पडणार आहे. आता एकंदरीत नाशिकच्या या सगळ्या कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात या बैठकीमध्ये आता हे मंत्री आपली भूमिका मांडणार आहे. या बैठकीसाठी नाशिकमधील सर्व प्रमुख नेते हे उपस्थित राहणार आहे. यामध्ये मंत्री गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवळ हे देखील उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे आजही पालकमंत्र्यांविनाच नाशिकमधल्या इतक्या मोठ्या बैठकी संदर्भातलं आयोजन केलं जातंय आणि आजही पालकमंत्र्यांविनाच ही बैठक पार पडणार आहे. अगदी काही वेळातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नाशिकमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी ही बैठक पार पडेल. या बैठकीसाठी नाशिकमधील त्र्यंबकेश्वरमधील तेरा आखाड्यांचे साधू महंत हे दाखल होणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडेल. आता या दरम्यान नाशिकमधल्या कुंभमेळ्यामधल्या शाही स्नानाच्या तारखा देखील जाहीर केल्या जाणार आहेत. आता या सगळ्या नियोजनासंदर्भात काही वादविवाद होतात का, या साधू महंतांच्या काय भूमिका असतात, त्याचबरोबर आपले जे नाशिकमधले नेते आहेत ते देखील काय भूमिका मांडतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या बैठकीकडे, या सगळ्या चर्चेकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. काही वेळातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नाशिकमध्ये दाखल होतील. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis काही वेळातच नाशिकमध्ये दाखल होतील, बैठकीची काय एकंदरीत अपडेट?
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेला आहेत. आज सर्व जे तेरा आखाडे आहेत या तेरा आखाड्यातील सर्व प्रमुख साधू महंतांसोबत मुख्यमंत्री थेट चर्चा करणार आहेत. आगामी कुंभमेळ्याचं जे नियोजन आहे या सगळ्या नियोजनाच्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री चर्चा करणार आहेत. काही महंतांच्या काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्यांवरती चर्चा करण्यात येणार आहेत. गोदावरी नदी प्रदूषणाचा मुद्दा असेल, प्राधिकरणाचा मुद्दा असेल, प्राधिकरण समितीमध्ये साधू महंतांना स्थान देण्यात आले नाहीये त्या संदर्भात चर्चा असेल आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिकमध्ये जे तपोवन परिसरामध्ये जागा आरक्षित हे करण्याची गेल्या अनेक वर्षांपासून मागणी होती ते अद्याप झालेलं नाहीये. असे वेगवेगळे मुद्दे आहेत, या सगळ्या मुद्द्यावरती आज चर्चा होईल. काही वेळानंतर मुख्यमंत्री नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल होतील आणि ते दाखल झाल्यानंतर पहिल्यांदा खरं तर अशा पद्धतीची बैठक होतीये आणि कुंभमेळ्याची बैठक होतीये, त्यामुळे या बैठकीमध्ये काय काय निर्णय होतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
निश्चित किरण, ज्या पद्धतीनं आपण पाहिलं होतं की या कुंभमेळ्याच्या दरम्यान अगदी जेव्हा चर्चेला सुरुवात झाली तेव्हा त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त या ठिकाणावरून सातत्यानं वादविवाद निर्माण झाले होते. आता साधू महंतांची नेमकी या संदर्भात काय भूमिका असेल आणि त्यावरती नाशिकचे जे काही प्रमुख मंत्री आहेत त्यांच्याकडून कशा पद्धतीनं भूमिका घेतली जाईल?
अंकिता, मागच्या काही महिन्यांपूर्वी जे कुंभमेळा मंत्री आहेत गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वरचा दौरा केला होता. खरं तर या दौऱ्यामध्ये काही महंतांनी म्हणजे जे काही आखाड्यांच्या महंतांनी जे कुशावर्त म्हणजे ज्यात कुशावर्तामध्ये कुंभचे अमृत स्नान पार पडतात, हा कुशावर्ताचा जो स्थान आहे तो अत्यंत कमी आहे, त्यामुळे वेगवेगळ्या परिसरामध्ये घाट बांधून इथे अमृत स्नान घेण्याची किंवा शाही स्नान जे असतात ते घेण्याची मागणी अशा पद्धतीने झालेली होती आणि अशा पद्धतीचा निर्णयही झालेला होता. त्यानंतर मात्र काही स्थानिक लोक असतील, काही महंतांनी याला विरोध केलेला होता. गेल्या अनेक वर्षांपासून कुशावर्तामध्ये जे अमृत स्नान हे पार पडतो आणि त्यामुळेच आम्ही कुशावर्तामध्ये जे अमृत स्नान करू अशा पद्धतीची भूमिका काही जणांनी घेतलेली होती, पण हा स्थान अत्यंत कमी आहे, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे गोदावरी नदी भागामध्ये घाट बांधून इथे जे आहे ते शाही स्नान हे करू अशा पद्धतीचा हे निर्णय झालेला होता आणि त्याही संदर्भात आज आज या बैठकीमध्ये चर्चा होईल एक अशा पद्धतीची माहिती आताच महंतांनी दिलेली आहे. त्यामुळे आजचा जो बैठक आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
निश्चित निश्चित
नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, या दोन्ही ठिकाणी कुंभमेळा हे जे आहे ते एकूणच जे अमृत स्नान हे होतात आणि या सगळ्या संदर्भात काय काय निर्णय आजच्या बैठकीमध्ये होईल हे बघणं महत्त्वाचं.
निश्चित त्यामुळे एकंदरीतच किरण, या बैठकीमध्ये नेमके काय मोठे निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मैं सर्वप्रथम आप लोगों को आने माननीय मुख्यमंत्री को बहुत बहुत अभिनंदन देता हूँ। जो प्रयागराज कुंभ मेला के बाद हम लोग की प्रयास था नासिक कुंभ मेला की अमृत स्नान की तारीख डिक्लेयर करने के लिए, आज वो शुभ मुहूर्त आ गया। हमारे अखिल भारत श्री पंच तीनों अन्य अखाड़ा की वैष्णव साधु यहाँ आ चुके नासिक में, और हमारे जो त्र्यंबक की जो भी दस अखाड़ा वो भी आ, आ चुके हैं, अब बस निकल रहे हैं। थोड़ी देर में माननीय मुख्यमंत्री आएंगे। जो हम लोग की मुहूर्त निकालने का समय था, तो आज माननीय मुख्यमंत्री के द्वारा ये अमृत स्नान की और पर्व स्नान की तारीख डिक्लेयर किया जाएगा।